हे बघा, इथे माकोळी मी साफ करून आणली त्यांच्याकडून आणि वॉश पण करून आणली आहे.
बघा किती मस्त दिसते हे.
कशाला पण तरी असते का प्रीतू, मच्छीला पण. भाकरी बनवायची यांची टेक्निक वेगळी बघा. लक्षात आलं का?
अगं मग आम्ही उपाशी राहू का काय तुझं म्हणणं आहे?
मच्छी तर मिळते ना खायला.
आम्ही ॲडॉप्ट. सो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. आज आपण बनवणार आहे स्क्विड्स, ज्याला आपण मराठीत माकोळी म्हणतो. तर ती फिश आपण बनवणार आहे. दिसायला ती सेम ऑक्टोपस सारखी असते. मला अगोदर वाटायचं ते ऑक्टोपसच आहे, पण ते ऑक्टोपस आणि स्क्विड्स वेगवेगळे आहे. नंतर मला कळालं जेव्हा मी सर्च केलं गुगलवरती की माकोळी इंग्लिशमध्ये काय म्हणतात त्याला ते, आणि मग मला समजलं की त्याला स्क्विड्स म्हणतात. आणि हे माहिती होतं की स्क्विड्स आणि ऑक्टोपस वेगवेगळं असतं. सो
मग मी तुम्हाला तेच सांगत होती ना की वेगवेगळे म्हणून.
ती मला लेक्चर देते म्हणते, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं वेगळं आहे, पण मी ऐकत नव्हतो असं.
तुम्ही ऐकतच नव्हते माझं.
एनिवे मी कबूल करतोय ना मग. तर आज प्रिया बनवणार आहे माकोळी स्पेशल. आता ती कोणती डिश आहे, महाराष्ट्रीयन बनवती का काय बनवती काय माहीत नाही, तिलाच माहीत नाही ती काय बनवणार आहे, कारण तिला ती रेसिपी येत नाही.
ऍक्च्युली
तिलाच माहीत नाही ती काय बनवणार आहे, कारण तिला ती रेसिपी येत नाही.
नाही, मला येत नाही. सेकंड टाइमच आणली आहे. पहिल्या वेळेस चांगलं नव्हतं झालं. आता एक युट्यूबवरती व्हिडिओ बघितला, त्यांनी सांगितलंय कांदा, सॉरी मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर हे सगळं वाटण काढायचं आणि कांदा टोमॅटो टाकून सगळं चांगलं मस्त बॉईल करून घ्यायचं कुकरला दोन शिट्ट्यामध्ये. आणि नंतरला फक्त कांदा भाजून आणि खोबरं भाजून घ्यायचं आणि तडका द्यायचा परत.
त्याचा ग्रेव्ही मसाला
हा ग्रेव्ही बनवून मग परत तडका द्यायचं. जसं आपण चिकन बॉईल करून नंतर तडका देतो तसं पद्धतीने. तर आता मी तसं बनवते बघा. आता हे बघा, इथे माकोळी मी साफ करून आणली त्यांच्याकडून आणि वॉश पण करून आणली आहे.
बघा किती मस्त दिसते हे.
आता इथे कांदा, टोमॅटो, लसूण, मिरची आणि कोथिंबीर आणि आता अद्रक घेते. हे सगळं मिक्सरमधून काढते आता.
याची पेस्ट बनेल पूर्ण. मी पण युट्यूबचंच पाहून सांगतोय. हा
हे हे बॉईलला राहणार सगळं काही आणि मसाला ग्रेव्ही वेगळं बनणार.
म्हणजे हे हा इकडे बघ, हे जो मसाला आहे हा याच्यासोबत बॉईल होणार आहे.
हा बॉईल होणार सगळं.
बापरे, हे तो बहुत ही गजब आहे,
आणि चिंच आपण टाकू कारण थोडीशी
जाम भारी दिसतंय. बघू आता काय होतं त्याचं.
काय होतं ते बघू आता. एक तुकडा होता बघा.
सकाळच्या नाश्त्यासाठी ब्रेड घेऊन आलोय. ब्रेड सँडविच खायचे सिद्धीला. ते अंडे पण आणले आहेत मस्त, मग ती सँडविच बनवेल सकाळी. आणि हे बटर मिल्क आणलं. बटर मिल्क लागतं जेवणानंतर, कसं आहे जरा पोट पण व्यवस्थित साफ राहतं.
एवढं पण याच्यात अद्रक आहे का?
ए या बॉटलमध्ये भरायचं होतं, तुम्ही पाणी भरून ठेवलं त्याच्यात.
माहिती आहे मला ते भरायचंय, पण मग मी तोपर्यंत पाणी भरलं, मग तुम्ही प्या ना, खाली केल्यावर घेऊ.
मग बटर मिल्क त्यामध्ये ठेवलं ना म्हणजे मग कसं ते पिता पण येतं आणि खराब नाही होत.
पिशवी नाहीच आहे का वहिनी? छोटी वहिनी. रिलॅक्स बस, असं नको नको बस ना. हे बघा कांदा टाकला आता. आता हे वाटण टाकते, मिरची, लसूण, अद्रक.
जास्त जास्त तेल नाही घेतलंय, परत तुम्ही बडबडतील की तेल एवढं टाकलं आणि तेवढं टाकलं.
तरी नाही येणार म्हणजे.
कशाला पण तरी असते का प्रीतू, मच्छीला पण हाताची आवाज.
काय शोधतोय सांगशील तर मी मदत करतो बाई.
अहो त्यांना याची किसनी पाहिजे.
किसनी
हम्म याच्यामध्ये बघितलं का तुम्ही?
हा, बघितलं, नाही सापडत आहे.
हे बघा ना, समोरच आहे जरा.
भेटलं का?
डायलॉगचा पोपट झाला ना.
हीच किसनी आहे आमच्याकडे.
म्हणे ही काय हो?
ऐसा ही है वो.
ताटामध्येच करायची का हो भाकरी?
हा,
जळसर होते.
ते बघा कसं होतंय.
सेम अंड्यासारखं लागतं ना हे?
हम्म. हे बघा, कडक कडक झाले ना एकदम. शिट्ट्या लागण्याला पाणी टाकलेलं का त्या लोकांनी याच्यात?
हा, टाकलं होतं मग भरपूर.
हा मग
एक दीड ग्लास टाक.
हा,
दोन ग्लास टाकू, चार शिट्ट्या घेणार आहे.
हे बघा आता सिद्धी मस्त ज्वारीची भाकर बनवतीये. डाएटसाठी चांगलं राहतं, पण आमचं पीठ पण संपलेलं आहे गव्हाचं.
त्याच्या
नाही संपलंय. हा,
संपलंय संपलंय, खटे नक्की सांगेल लगेच. त्यामुळे मग सगळेच भाकरी खाणार आहे, नाही तर याच्यासोबत खरी चपाती पाहिजे, म्हणजे तांदळाची भाकरी.
चपाती नाही तर तांदळाची भाकरी.
हम्म. पण तांदळाची भाकरी मला आवडत नाही, त्यामुळे मला असं वाटतं तो डोसाच आहे, मग डोसाच बनवून खायला आवडतो मला.
शिट्टी हो.
शिट्टी हरवली का?
त्यातच टाकली, त्यातच टाकली.
भांडे लावून द्या आता कोणीतरी मस्त.
बघा प्रीतू, पीठ पीठ संपलं ना, डब्बा पुसून काढला.
हम्म
आता उद्या पीठ दळायला लावून यायचं.
Okay madam.
यांची भाकरी
अरे थापता नाही येत म्हणून लाटून घेते.
काय म्हटले तू?
भाकरी बनवायची यांची टेक्निक वेगळी बघा. मी थापून करते ना, यांना लाटून देते. आणि मला लाटून तर कधीच जमणार नाही, कधीच नाही जमणार.
मला थापून नाही जमत. बाजरीची जमते थापून, ज्वारीची नाही.
हा का?
मग तशीच ट्राय करून पाय ना एकदा, म्हणजे जशी बाजरीची करते तशी.
पातळ बनते.
नाही, याचं पीठ थोडं हे असतं ना, फुटणार.
जमते पण अ, म्हणजे बारीक पातळ नाही होते, जाड होते, मग चांगली नाही लागत ती खायला.
ओके.
जाऊ दे, ही अशी येणं पण मुश्किलच आहे पण.
हा ना, मला तर लयच मुश्किल आहे.
पहिली शिट्टी लागते आता.
झाली आहे बाई. काढू का मग बाहेर कांदा? तवा छोटा आहे का आपला? हा तवा टाका.
कपोळपाट.
आता कसं टाकणार? टाकून बरोबर.
पहिली शिट्टी लागली मस्त आणि पहिली भाकरी पण लागली.
आता छोटे घ्या. हा छोटे घ्यायचं. भारी केलं त्यांनी बघा ना.
हम्म, मस्त केली. नवीन परत एकदा नवीन टेक्नॉलॉजी शिकलोय आज परत.
अजून छोटा घ्या, नाही मोठा झालं ते.
बघा, बॉईल झालंय मस्त आणि मला इथे ट्राय करण्यासाठी एक पीस दिलाय मस्त प्रियोनी. जाम गरम आहे पण.
गरम आहे.
हो ना, मग गरम म्हणजे आता एवढं वाफ दिल्या. पाच शिट्ट्या घेतल्या ना, दोन सांगितलं होतं व्हिडिओत पण सहा घेतल्या.
सहा, पण त्याला जास्त लागतात शिट्ट्या म्हणून.
हम्म, ते नाही तर.
ते बघा किती मोठं दिसायचं, केवढं झालं. ब- बोलले ना मी तुम्हाला हे जास्त होईल.
हा बरोबर.
शिजलं की नाही सांगा, तडका द्यायला. हळूहळू खा. शिजलं?
मीठ नाही टाकलं.
टाकलं थोडस.
शिजलं.
शिजलं ना आता?
हम्म,
नको ना शिजव.
जाम टेस्टी. बापरे, एक नंबर आहे डायरेक्ट.
खरंच का? शपथ.
हम्म, आता काय प्रोसेस आहे?
आता हे कांदा आणि हे भाजून घ्यायचं आणि याची ग्रेव्ही मध्ये मसाला तयार करायचा. ह्याची ग्रेव्ही म्हणजे कांदा आणि खोबरं फक्त, आणि आपला घरगुती मसाला जो आहे ना तो टाकणार आणि थोडं चिंचेचं पाणी. बघा चिंच भिजत घातलं. या दोनाचं वाटण करून आता तडका देणार बस. असं युट्यूबवर दिलं नाही तर तुम्ही बोलतील असं नसतं तसं नसतं, मला पण माहित नाहीये, मी पण युट्यूबवर बघूनच बनवते.
हा, आणि अजून एक विचारतील प्रेग्नन्सीत ते चालतं का, तर चालतं. मी त्याचे न्यूट्रिशन फॅक्ट चेक केले, त्यानंतरच प्रियाला सांगितलं बनव, कारण काही फिश नाही चालत, त्यांच्यामध्ये हाय मर्क्युरी असते, त्यामुळे यामध्ये मर्क्युरी नाही आहे.
येस. किंवा गरम पण पडतात ना काही.
तेच मर्क्युरी असतात म्हणून फिश खायला नाही सांगतात प्रेग्नन्सीमध्ये.
आता मसाला काढलाय मी, ग्रेव्ही कांदा आणि खोबरं
लांब होईल
त्याच ग्रेव्ही मध्ये बनवायचं बस.
Direct south Indian.
खुशबू येते खोबऱ्यामुळे ना.
हा हो ना,
हळद टाकू थोडीशी अंदाजे. चमचा हरवला याच्यातला
बरं आहे भाई तुमचं, बरं काय काय हरवत राहतं.
मसाला, याच्यातला पण चमचा हरवला.
सगळे चमचे हरवले नाहीच ते सांग ना.
नाहीच आहे.
आपला घरचा नाही, लाल मसाला आहे ना.
नाही, मी हळद टाकलेली आहे.
महिला बचत गट या बा,
मग हे प्रत्येक जण टाकतं.
तेच सांगतो ना मग, महिला बचत गट म्हणून तर बोललो मी. तरीला लय भारी कलर आला रसाला.
बस पूर्ण हे शिजलेलं पूर्ण आता याच्यात टाकून देऊ. थोडा रस्सा आटू देऊ आपण, खूप रस्सा झाला ना.
नाही ना, राहू दे ना, भाकरी आहे ना प्रिया. मला भाकरी सोबत मग ते ड्राय खाल्लं नाही जात.
औकात में रहो.
बापरे, डोळ्यांनीच इशारा केला हो. ही अशीच धमक्या देते मला नेहमी, फक्त डोळ्यांनीच. मग आपण गपगुमान राहून जायचं.
आतापर्यंत बोटाची पावर बघितली, आता डोळ्यांची पावर बघितली.
तुझी ननंद उभी माग जरा थोडस काही भय तिला.
अहो त्याची एक रील बनवायची म्हणून मी तुम्हाला सांगते.
अच्छा, रीलच्या नावाखाली कटवलं बरं का,
कसली रील?
याच्यावर
बोटावर नाचवायचं, बोटाची पावर.
वाटलं तर आत्ताच बनवू जेवण जेवण झाल्यानंतर ती रील का.
बरं चालेल चालेल. इकडं सिद्धी मॅडम, सिद्धी मॅडम का नाही खाणार रे तू?
सिद्धीला आता हे नाही खायचंय, कोबी बनवते त्यांना.
होय, तू तर म्हणे मी खाईल.
त्यांनी बघितलं हे आता असं बघितलं म्हणे नको.
नाही नाही आवडली.
अरे बापरे, पाहुणीला आणल्यापासून काहीच खाल्लं खाऊ घालत नाही का आपण? काय खरं नाही.
आपण आणतोय पण ते खात नाहीये, त्यांना नॉनव्हेज जास्त नाही आवडत.
तेच तर मग ती खात नाही, काहीच खात नाही. अगं पण इकडं व्हेज भेटत नाही ना काही, पालेभाज्याच भेटून नाही राहिल्या आता तीन दिवसापासून.
आज आम्ही किती फिरलो तुम्हाला माहितीये ना,
तीन दिवसापासून लगातार फिरतोय, पालेभाज्याच नाहीये इकडं डायरेक्ट बोईसरला. आमच्या नाशिकवरून आता सलोनीला सांगतो ना आणायला, सलोनी येणार आहे ना तेव्हा तिला सांगतो घेऊन यायला.
खरंच नाही. चिंचेचं पाणी टाकलं थोडं, म्हणजे आंबटपणा नाही येणार
आणि बस आटू दे आता, मला वाटलं तिघ आहे खायला म्हणून.
म्हणून मी बोलले. मी तर एकच.
आटू दे ना मग आता. इकडं कोबी बनवती आता सिद्धी मस्त. तर मला पण थोडी कोबी दे बरं का ग.
हा चालेल चालेल, पण ती वहिनी करतात तशी नाही आहे.
हा ही वेगळी वाली आहे, रेड वाली आहे.
हम्म.
ते रेडवाली आहे, डाळ टाकून.
नाही, फक्त लाल तिखट टाकणार आहे.
हा ठीक आहे चालेल, खाईल मग थोडंफार मी, थोडीशी खाल्ली तर. हे बघा ही माझी मस्त प्लेट, ज्वारीची भाकरी, माकोळी, काकडी आणि कांदा आणि गाजर पण दिला आता तिने. Priya ने पण घेतला. आणि पाहुणीला आमच्या काय आहे कोबी, कॅबेज लवर.
कोबी.
<laughs>
आम्ही आज एवढं फिरलो पालेभाज्या घेण्यासाठी का हो?
व्हेज लवर.
किती फिरलो आपण,
हम्म.
पण पालेभाज्या काय तुमच्या बोईसरला भेटल्याच नाही आम्हाला.
किती चालत चालत गेलो, काहीच भेटलं नाही. तुम्ही बोईसरलाच राहता, आता तुमचं पण बोईसर झालं कस काय?
नाही, मी जावई आहे बोईसरचा.
लक्षात ठेव.
त्या पंचायत सारखं का?
हा, मी जावई आहे बोईसरचा, माझा नाही बोईसर.
पंचायत जावई, अख्खं गाव जावई मानत.
हम्म मग तेच आहे, खरंच आहे, जावई आहे मी बोईसरचा, तर आहे तर आहे. आमच्या नाशिकला पाय तुला अशी पावलं पावले भाजी भेटल.
आता आता मी भाजीवाल्या मच्छीवाल्याकडे गेली ना, मी म्हणून तुमचं जावई हा का असं.
या टॉपिकवरती मी तुझ्याशी वाद घालू शकतो. आमच्या नाशिकशी कम्पेअर नको करू तू.
मी नाही करत नाशिकशी कम्पेअर.
हा, जागोजागी भाजी भेटते, भेटते का नाही ते?
भेटते स्वस्तात.
नाशिकला जागोजागी मच्छी भेटते का मग?
आम्हाला मच्छी नाहीच खायची राहत तिकडे, आम्ही पाले भाज्या खायच्या राहतात.
हा, तुम्हाला खायची मग तुम्ही कशाला मच्छी आणायला लावता?
आता इकडं जे भेटतं तेच खावं लागेल ना, का इकडं उपाशी राहू आम्ही?
हा मग बरोबर ना. मग मग ज्या ज्या ठिकाणी ते तेच प्रसिद्ध असतं. लक्षात आलं का?
अगं मग आम्ही उपाशी राहू का काय तुझं म्हणणं आहे?
मच्छी तर मिळते ना खायला.
आम्ही अडॉप्ट करतो सगळ्या गोष्टी, तुम्ही तरच त्या पालेभाज्या खायला.
तुम्ही तिकडं, हा मग तुम्ही तिकडे समुद्र बनवा एक आणि तिकडे मच्छी करा.
नाही, असं काहीच नाही, असं काहीच नाही.
मग कुठं हो?
आमच्या इथं खूप मोठं मार्केट आहे.
नाशिकला.
भांडण नका रे.
आमच्या इथं आहे ना नाशिकला.
हा तू मार्केट आहे ना तर फ्रेश नाही भेटत मच्छी.
असं तुला कोणी सांगितलं?
मला माहिती, मी घ्यायला गेलेली आहे.
तुला काही माहित राहतं, बोलाय बोलायला काही नसलं का तुला काही शिळ्यान फेश आणि शिळ्यान. मला माहिती आहे ना आमच्या नाशिकला काय काय भेटतं ते. सगळ्या ताज्या फिश भेटतात तिथं. तिकडं आहे ना काही असो भेटतं ना इकडं वजनावर भाजी तरी भेटते का पालेभाजी?
वजनावर मिळतात, वजनावर आमच्याकडे मार्केट. ठीक आहे चालेल. एक काम करू आता, आपण मच्छी नाही आणायची, पालेभाजीच खायचं.
अगं बोईसरला नाहीच आहे तर का उपाशी ठेवशील का? आईला काय खरं नाही हो.
नाशिकवरून आणायचं, नाशिकवरून आणायचं.
एक काम करू, नाशिकला थांबू आपण, नाशिकला शिफ्ट होऊ, चल.
हा पालेभाजीच खा रोज, मग मच्छी नाही खायची. हा
हा चालेल ना, चालेल, मला काय अडचण नाही. आम्ही चिकन खायचो रोज, पालेभाज्या खातो, काहीच अडचण नाही मला. तू कंटाळून जाशील, कारण तू पालेभाज्या फक्त नावाला घेते, खात नाही.
आता टेस्ट करा, बस झालं भाषण.
कसं आहे कसं आहे, राग आला बोईसरला बोललं की लय राग येतो.
अरे बापरे.
मग येईलच ना.
कसं झाले तू सांगितलंच नाही रागाच्या भरात.
तुम्ही बाबा मेन सांगणारे.
असं काही नाही, तू सांग ना.
पालेभाज्या तुम्हाला आवडतात, हे नॉनव्हेज आवडत नाही तुम्हाला, मग तुम्ही सांगायचं कसं झालं.
ओ बापरे, किती दुखलंय, कळतंय आता किती दुखलंय, किती दुखलंय कळालं मला. जाऊ दे, माझ्या बहिणी समोर बोलत नाही, तुम्हाला कळतंय सगळं. सांग टेस्ट कशी झाली ते सांग.
बहिणी समोर नाही, Vlog समोर.
जाऊ दे टॉपिक सोड. अच्छा कॅमेरा आहे म्हणून का?
हम्म
बरं थांब, मी कॅमेरा बंद करू का?
कबूल केलं.
हा बंद केला तुम्ही, ऐका मग.
हा.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
बरं सांग मला कसे झाले ते.
भात हळू पाणी प्या.
हळूहळू तिला हसून हसून ठसका आला. एक तर ती फिश बी खायना बाई, ती कोबी खाऊन ठसकेवर राहिले तिला.
मस्त झाली भाजी खरंच.
खरंच छान झाले ना. चला आता मी पण ट्राय करतो, तुम्ही पण या सर्व जेवायला. खूप मस्त आहे. जे नॉन व्हेजिटेरियन आहे त्यांनी या जेवायला, जे व्हेजिटेरियन आहे त्यांना सांगतो बोईसरला पालेभाजी भेटत नाही.
पालेभाजी म्हणजे कसं, मेथी पालक वगैरे सध्या नाही आहेत.
म्हणजे कसं सध्या नाही, लवकर भेटतच नाही, लवकर नाही भेटत.
हा नाही भेटत. मी मी स्वतः ॲग्री करते ना.
हा मग ॲग्री कर ना
चला आता खा. खा ना, ईड झाले की काय तुम्ही?
तेव्हा.